विनंती करतो तुम्हाला आज फक्त प्रत्येक बापाने आपल्या मुलींच्या अंगावर शंभर कपडे घालायचा अगोदर मायबापानं त्यांना शिकवा महाराष्ट्रात एकही बलात्कार होणार नाही मी सांगेल तुम्हाला बऱ्याच मुली म्हणत असतील हा काय शानपणा करायला आला इथं कीर्तनात पण एक तुमचा भाऊ म्हणून बोलतोय दीदी मला माफ करा आज या महाराष्ट्रामध्ये विचार करा ज्या वेळेस राज्यचा पाटील होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका रांजेच्या पाटलाने ज्या वेळेस एका बाईच्या आबरूवर नुसता हात टाकला होता हात तर त्या काळामध्ये ती बाई सैरा वैरा पडत माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त सांगितलं राज एका रांजेच्या पाटलान माझ्या आबरूवर हात टाकला राजांचे डोळे लालबुंद झालेत होट फडफडायला झालेत राजांची तलवार काढली आणि मावड्यांना आदेश दिला अरे आपल्या स्वराज्यामध्ये कोणत्या नराजमान या माझ्या आया बहिणीच्या अबरोबर हात टाकला त्याला पकडून माझ्या समोर हाजीर करा आणि त्यावेळेस रांजेच्या पाटलाला पकडून आणलं आणि त्यावेळेस माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी राजेच्या पाटलाचे दोघ हात आणि दोघं पाय माझ्या शिवाजी महाराजांनी कलम केले, केले। मी फक्त या सरकारला एकच विनंती करतो मी बीजेपीचा नाही मी राष्ट्रवादीचा नाही मी शिंदे सरकारचा नाही मी ठाकरे गटाचा नाही कोणत्याच पक्ष माझा नाहीये मी फक्त या सरकारला एकच विनंती करतो की जर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एखाद्या आया बहिणीकडे जर वाईट नजरेनं बघितलं जात होत तरी त्या नराधमाचे डोळे काढले जात होते आणि तोच कायदा जर आज माझ्या महाराष्ट्रात लागू केला असता तर बलात्कार म्हणजे काय हे कदाचित आमच्या लोकांना कळालंच नसतं